हॅलो.
हॅलो मामा.
बोला बाचे बुवा, बोला.
काय करताय?
काय ना बुवा, खायचा कार्यक्रम झालाय, आता जिरावतोय.
बर बर, लय नका जिरू, त्यासाठी फोन केला बघा.
हा.
ते पाण्याचा कार्यक्रम करून घेऊ, कसं ते बरं वाटत नाही.
कसला पाण्या पाहिजे हो तुम्हाला आता?
अहो ते पोरगी पाहायचा कार्यक्रम तायडीला बघत.
अच्छा, पोरगी बघायचा कार्यक्रम वय?
हा.
हा, चालतंय की मग, त्याला काय, घरचाच नवर देऊन घरचीच नवरी आहे.
बर बर, चालतंय, येतोय मग आम्ही.
या या, कवा येताय?
आलो, तुम्ही घ्या आवरून तोपर्यंत.
मग आताच येताय वय?
हा.
हा, या या, आणि त्याला काय तवा, या.
ठेवू का मग?
हा हा. ए, ऐकलं का, ऐकलं का? ए.
काय हो? लयच खुशीत दिसताय, काय झालं?
बाचे बुवाचा फोन आलता.
हा होय.
हा, ते मला काय म्हणलेत, त्यांच्या घरचे मागे लागलेत जरा, तेव्हा पोरगी बघायचा कार्यक्रम आज उरकून टाकू.
काय हो? चालतंय की.
हा, त्यांना मी म्हणलं कवा बी या, त्याला काय, नवरदेव घरचा आहे, नवरी बी घरची आहे.
हा, तेवढं आहे.
याला एक काम कर.
काय?
तायडीला म्हणाव चांगलं उरकून तयार राहा.
हा, उरकते मी तिला चांगलं.
हा, सांग तिला जरा समजून, नाश्ता पाण्याची व्यवस्था करा. हा, आवर तिचं जरा.
करते, काळजी करू नका.
हा हा, येतात तर वरती.
बरं बरं, चालतंय.
हा हा, जावा उरका मग.
हा.
आवरून लवकर जाऊ बरं का आपण. चल.
मामा.
अरे या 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 या, बसा बसा बसा.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार. ए यार, पाणी बिणी आणा जरा.
हा, आणते आणते.
बस होईन.
कस काय, बरा झाला का प्रवास?
एकदम.
लय ऊन बिन नाही लागले?
मामा, इथं सुट्ट्याला जिथे येणार आहे आम्ही, एवढं काय आता नाही म्हणून काय बदल होणार आहे त्यात?
तुम्हाला सवय नाही, एसीची आहे बाबा सवय तुम्हाला. हा सही, आता यांना बी सुट्ट्या लागलेत आणि आम्हाला बी लय स्थळ मागे लागलेत, पोरगी द्यायची का, पोरगी द्यायची का. आणि तेवढ्यात बरं झालं यांचाच फोन आला, टाकावं म्हणलं उरकून उन्हाळ्यात. हा.
जमन ना.
आता तुम्हाला तर सगळं माहितीच आहे की.
हा, या बघा घरचं आहे आपल्याला, काय मानापानाचं बघायचं नाही.
गुड्डे, कसं काय चाललंय?
बरं आहे.
घरात ते घरात असले बरं आहे थोडं.
हा, तुम्हाला ओळखीची आहे, तिला ओळखीचं आहे, तिला तर काय वाटायचंच नाही सासरे गेल्याचं. सुट्टीला जायची जाते इकडं कायम.
काय कमी जास्त पडलं तर हाय ते एकामेकाला बघायला राहतं माणूस.
हा मग मामा तर बघ कमी आहे तुम्हाला.
गुड्डे, पूर्ण नाव सांग.
फॉर्मॅलिटी तर करावं लागेल मला.
ठीक आहे. दिव्या.
आणि ह्यांना पुढं सोडलं?
ठीक, दिव्या नानासाहेब दिघे.
बर, आता तू हे आवाजावं बोलणार का आरोतर बोलणार? आता ते तर महत्वाचं आहे की नाही मामा?
बरोबर आहे.
आवाजावं तर बोललं पाहिजे.
हा.
ठीक आहे, बोलन मग.
बोलन म्हणती.
अजून विचारा शिक्षण बिक्षण.
बरं, ते आता मला पण माहिती आहे, थोडं लय लय विचारलं. ऐका ना मामी, पोरीला स्वयंपाक शिकविलाय का?
हा बोला की. हो मग शिकवेल.
येतो का सगळं?
सगळं येते सगळं. सांग की त्यांना.
हो, येतो.
अहो पोळे.
पोटभर पोटभर जेवाय घातलं मग तेवढंच लय झालं.
हा, त्याला काय लागते दवा.
हा.
आता माहिती ना तुम्हाला, येतोय म्हणून.
मामा पण तब्येत करायची आम्हाला पण.
हा, आपण ते पायजमा घालीन का लग्नानंतर? <laughs>
तब्येत पायजाम्यात नाही, कशात बी बसते मामा, तसं काय नसतं.
हा, बर बर चालतंय. काय काळजी करू नका, शिक्षण तुम्हाला माहितीच आहे. स्वयंपाकाला काय पोह्यापासून मटणापर्यंत सगळं बनवती, आणि बाकी काय लागते त्याला, घरच्या कामाची आवड आहे तिला.
मग आणि तू पण इकडं आलो शेती शिकव थोडी याला, ते जरा एसीत जास्त सवय लागली त्याला.
हा, करीन की शेतीत काम ती.
हा. हा, महत्वाचं जॉब जॉब करायला जमन का?
हो, करणार आहे मी.
कारण एखादी मामा पुण्यात बागत नाही आणि ती शिकली एवढी म्हणले.
करीन जॉब, त्याला काय दवा, 15वी शिक्षण थोडं झालं का?
भरपूर झालं.
हा.
तुला काय विचारायचं असेल तर विचार गुड्डी.
नाही, काय नाही विचारायचं मला.
आम्ही पण तुला नावाने हाक मारू, तसं काय नाही.
हा, आणि काय विचारायचं विचारून घे, घरचा नवर देवे, मनात काय ठेवू नको.
ठीक आहे.
पसंत आहे ना तुला?
नाही नाना. हा.
मामा हा म्हणली ती. मग आता जर एवढंच असेल तर आपलं देवाणघेवाणच विचारू कसं काय करायचं काय.
आणि मग काय, मामा पायजमावाला आहे बाबा, काय मागून मागून मागणार?
कमीत कमी तुमचं तुम्ही जे करताना नवरदेवाचं आमचं आम्ही करू, नाही तर आम्ही तिचं करू, तुम्ही आमच्या नवरदेवाचं करा.
कशाला एवढं सगळं, तुम्ही काय करायचं ते करा, राहिलेलं मी करीन. लग्न बिग्न तर मग वाट करून देईन ना तुम्हाला.
कपड्याला त्याचं बोलतोय हो.
कपडे लत्ते काय आमच्याकडचे आम्ही घेतो आणि तुमच्याकडचे तुम्ही घ्या.
हा, मग तेच म्हणलं नवरदेवाचं आम्ही बघू, नवरीच तुम्ही बघा.
हा, आणि बाकी काय वराडाचं जेवण खावण हे चांगलं दणक्यात ठेवून देऊ.
त्यांना तुम्हाला ना संध्याकाळी कुंडली पाठवतो, तुम्ही एकदा दाखवून बघा.
बरं चालतंय, घेऊ कोंडल्या जोडून चला.
गुण जुळले ना उद्या यांचं कसं आहे जमायला चांगलं व्यवस्थित.
हा, फायनलच.
ठीक आहे.
होय मामा, अरे काय चाललंय?
काय नाही बाबा, अरे बरं झालं तू आला. हे बघ, आपलं आहे ना लग्न यायचं, या संदीप बरोबर जमून टाकायचं आता.
माझ्या बरोबर पण जमवितो म्हणला होता.
अरे ते कावा लहानपणी बोलायचो आम्ही.
लहानपणी काय 2 वर्षापूर्वीच बोलला होता तू.
अरे हो, मामी बी याला म्हणली होती, तसं कोणी ना कोणी म्हणलेलं असतं, मग मला लहानपणी चिडूच असतं.
लहानपणीच्या गोष्टी आहेत ही.
आपण मग सांगून तरी लग्नाला पाहुणं बोलायचं ना. आता हाय ही काय लांबचीत का आपलीच येत नाही, ह्यांनी सुद्धा मला सांगितलं नाही.
काय सांगायचं संबंध तुला?
मग कुणाला सांगायचं? आपल्या माणसाला नाही का मग लोकांना ही ही मावशी न तुमची, हिला हिला तर सांगायचं ना.
आमच्या
पोरं म्हणून आहे बाई मावशी, आम्ही चाललो, चालायची जायची बीची म्हणून.
बरं ठीक आहे, हो, तेव्हा
आता ह्यो म्हणला म्हणून आम्ही आलो.
आमच्या घरचे सुद्धा बाकीचे मोठे माणसं नाही आणले बाबा.
अरे मस्त खरं झालं, पण तसं असतं का? मावशी गण गोवा सोडून द्यावा का आणि एकट्याने निघावा का?
काय तसं असतं, त्याचा भाऊ आहे की मोठा, काय गरज आहे त्याला? आणि मामा असताना काय विषय
म्हणजे तुम्ही गुपित कावा करीतात मग.
येते गुपित का?
हा मग भावाचं दादाचं वचन माझ्याशी गेलंय. मला आता तिथे 4 दिवस नाही झालं, मला तुझ्याच पोराला पोरगी देतो मी. हा हा, आणि तुम्ही लगेच आलात गपचिप, लगेच कार्यक्रम
दादाचं वचन तुझ्याकडे गेलं म्हणजे काय?
बरं मामा
ठरवाया.
कसं आहे, मामाच्या हातात आहे. तुम्ही जास्त काय मामा जिकडे म्हणेन तिकडेच करीन ना.
पण ह्यानी थांब, ह्यानी माझ्याकडून आता तिथे 50,000 रुपये घेतला.
एक मिनिट एक मिनिट.
म्हणला आई तिचा बड्डे, तिच्या बड्डेला मला फोन घेऊन द्यायचा आहे. 4 दिवस नाही झाले, एवढा खर्च केलाय आम्ही आणि तुम्ही लगेच हजर झालात.
घेतला का बड्डेला फोन घेतला?
मग विचारा तिच्याकडे फोन आहे का नाही, घेतला का नाही.
गुड्डे काय
अरे बटनाचा फोन 50,000ला असतोय वय, 500 रुपयाचा दिला असेल डबडं त्यांनी.
काय
हा, पण माझ्याकडून आणले त्याने पैसे.
ए हा अरे मामा एक मिनिट, तुला तोच बाचा दिसतो का? मी नाही का बाचा तुझा?
हे मोठा आहे.
असू दे मोठा, मग का भेदभाव करतात का? ती माझ्याच वयाची काय लय ही वय तवा.
ती काय काम करीन? ती काय रानात काम करीन का?
तिला घरी असं बसून राणी ठेवीन
राणीसारखं ठेवीन काय? त्या चौकटीच्या बाहेर निघन का नाही? काय तुमच्याकडे काय आहे असं?
म्हशीत आमच्या.
पण एका मिरीने एका मिरीची
म्हणजे म्हशी शेण काढायची का? दुसरे माणसं सापडत नाहीत का?
हाय सांग त्याला, शेण काढते का तू काढते का शेण?
गडी बुडी तशी, आणि एका मिरीची इज्जत नका ना घालू. तुम्ही म्हणता आम्ही मोठे, तर तू काय करणार आणि तू काय घराच्या ठेवून का? तुझा मावस भाऊ आहे ना.
हा, मग जर एखाद्याचं जमत असतं ना, तुम्ही बी यायचं नाही लगेच इकडे बोट करा एवढे.
पोट करायला काय आता? एक मिनिट, ह्योच म्हणतोय, ह्यो जर 15 दिवस त्या पुण्यात कामाला नाही गेलो, ही काय भीक मागून खाते काय?
आम्हाला काय काय मी नाही घरी काम करीत, आम्ही दोघं
तू घरी करतो पण त्या उद्या त्याला उद्या तुम्ही दोघं जण तुमचं व्हायला झालं तर काय करणार तुम्ही?
हे आमचं आम्ही तूच ठरवायला लागला सगळं.
अहो ह्यांची भांडणं मिटवा काहीतरी, बोलता का नाही काय?
नाही चलू दे चलू दे,
हे बघ हे बघ हे बघ मामा,
काय चालू ते चालू दे,
पोरगी माझी आहे का ह्यांची तेच कळा ना मला.
तेच कळना मला बी.
नाही नाही मामा, काही काही लोकांना सवय असते अशी मध्ये फनगड्या पाडायची.
मामा तुझी करतोय ना, ही चुकीचं आहे.
एक सांगू का, पहिली गोष्ट म्हणजे आमची आहे ना नुसती नावाला आता तात्पुरती पहिली बैठक बसली. दुसरी गोष्ट तुला विचारायचं काय कारण आहे, मला तुला पोरगी द्यायचीच नाही.
हा
हा अरे 200 म्हशी तुझ्या, काय शेण उचलून मारतो का तिला?
मला अरे गडीत त्याला का मला आमच्या आईने कधी शेण उचललं नाही, ती का उचलायची शेण?
अरे तर गडीच लूत भरल्यावानी झाल्या, त्यांना खायला दे ना 2 टाइम तू, आणि हिला खायला द्यायचं वय.
म्हणता त्यांना खायला देत नाही, दारा काढता आणि म्हशीचं दूध पितात ती, पर पहिलवान झाल्यात गडी.
अरे पहिलवान कायच बुळखंडी बसल्यात.
हा हा, काय दादा तू काय बी सांगतो दादा,
काय म्हणत्या आणि काय नाही.
हा
द्यायची नाही म्हणून असं सांग की.
एक काम करा, आता आमची बैठक व्यवस्थित चालू होती, तुम्हाला जर वाटलं ना रितशीर तुमचे माणसं घेऊन या आणि मामा ठरवेन, तुम्ही नका ठरवू लगेच.
अरे पण मामा ठरवायचा विषयच येत नाही ना, त्या पुरीच्या मनाचं केलं की विचार तुम्ही. मामा तो तरी केलाय का?
तू चावळा पुरीची विचार करतोय. मामा काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे? गुडे सांग, कोणाबर करायचं?
तिचं काय म्हणणं असणार आहे?
मामा विचार की काहीतरी
गुडे सांग, सांग त्यांना काय करायची ती गुडे.
अय कुठे काय तुझं सांगून टाक त्याला. हा
कुठे तू सांग बरं.
हा, मला याच्याशीच लग्न करायचंय आणि मला आवडतोय तो.
ऐकलं का? ऐकलं का तुम्ही आता? ऐकलं ना?
हा, ऐकलं का तू? ती म्हणली ह्याच्याशीच लग्न करायचंय.
नीट विचारा तिला कुणाशी म्हणली ती.
ह्याच्याशी म्हणली ना गुड्डे?
तू सांग, नीट सांग, त्यांच्या ध्यानात अजून येईना.
कोणा बरं, कोणा बरं?
माझ्या बरोबर म्हणती ती, डायरेक्ट माझ्या बरोबर. उघड उघड.
कुठे सांग की.
हा, मला हर्षद सोबतच लग्न करायचंय आणि हे पण खरंय की त्यांनी मला 50,000चा मोबाईल घेऊन दिलाय.
50,000?
मामा कुठं झोपता का तुम्ही? मामा ही पटत नाही बरं का आम्हाला. यासाठी बोलू आधी पुरीचा विचार घ्यायचा. मी काहीच नाही करू शकत.
अगं गुड्डे, या देवानी नको करू. ए गुड्डे, अगं जरा नीट विचार कर. अगं ह्याच्या तोंडाकडे बघ आणि ह्याच्या तोंडाकडे बघ.
कुठे एक सांगतो, तो कन्फर्म केला ना तू?
हो.
मग आम्हाला काय कशाला थांबणार आम्ही इथं? उगा मामाची पोरगी म्हणून आम्ही इथं आलो, आम्हाला काय दुसऱ्या भेटत नाहीत का? मामा अजिबात पटलेलं नाही. आधी पुरीचा विचार घ्यायला पाहिजे होता.
गुड्डे, नीट विचार करून उत्तर दे, आयुष्याचा प्रश्न आहे हा. अगं हे ह्या गाणेरड्या माणसाची कपडे धुणार आहे का तू उद्या? हा.
दादा दादा, माझ्या लेकाला तसं नाव नाही ठेवा. घाम फुटला मला तुम्ही बोलायला लागलात तर माझा विचार करा. इथं हाडाटक यायची वेळ आली
अगं 50
मामा ना हो, ना कधी आम्ही इथं आलो होतो ना तुझ्या पुरीला विचारलं होतं.
तुम्ही सांगितलेलं.
आम्हाला ती पोरगी करायची नाही. तुमचं तुम्ही पोरगी ताब्यात नाही राहिली तर काय करणार आम्ही? चला.
परत पाऊल नाही ठेवणार तुझ्या दारात.
विचार घेऊन यायचं असतं तुम्ही.
हा हा.
कुठे मामा, फायनल लग्न करून टाक, नाहीतर आहे ना हिला घेऊन मी जात असतो. मला बाकीचं काय माहित नाही.
आता कुठं घेऊन जातो?
आता मामा हायच तिच्या मनात, तर टाक की उरकून. कशाला ही करतोय तू?
गुड्डे गुड्डे, अगं नीट विचार कर. हा, साधन आहे तो आयुष्यात कुत्रं पाळलं नाही कधी. 200 म्हशी पाळायला लागत्यान. 200 म्हशी सोपं नाही, सटकून खाते तर टरकून हागत येत. भरशील का तू शान?
नाना, मी विचार केलाय, करीन ते लग्न फक्त हर्षद सोबतच, नाही तर मी बिना लग्नाची राहीन आणि जीव पण देईन तुम्हाला, आताच सांगते मी.
जीव कायला देती? पण असलं काय पाहिलं तू ह्याच्यात?
अरे जीव द्यायची काय गरज आहे? नाही म्हणले तर पळून जाऊ. त्यामुळे एकदा फायनल नाक कापून जायच्या आधी लग्न करून टाक, बाकीचं काय माहित नाही.
आता तुझी पसंती आहे, त्याला मी काय बोलणार नाही. पण याचं नीट तोंड बघितलं ना, मला लहानपणापासून केस बोकडागत दिसतात बुवा याची.
मामा तो पहिल्यापासून माझ्याकडे किती चांगलं आहे आणि बघितलंच नाही, नाव ठेवीत आलाय नाही तरी.
दोन्ही मला पोरासारखी आहेत बरं का ताई. आणि हे बघ, तुला बी सांगतो, पोरांचं मन मोडता कामा नये. तुम्ही ठरवलेलंच आहे ना, आमचा नकार नाही.
काय नका देऊन उपाय असं बी.
हा, झालं का तुमच्या मनासारखं? हा, बस का आता खुश का?
हो.
बस बस.
हा, धन्यवाद. आणि एक काम करा, तिला 50,000चा दिलाय, मला निदान 5,000चा तरी मोबाईल.
शेव देऊ का? हाय हेव.
नको, त्याच्या कोणाचं फोन येतात.
कोणाचं नाही देत.
हा, खुश का?
बरं बस, मग पाणी वगैरे घेऊन येतो आम्ही.
बर.
छान फर्स्ट क्लास बनवून.
बरं.
बस आहे बस. आला सर सर काहीतरी फायदा तरी झाला.
हा, आईला.